साहेब का काय चाललंय?
काय नाही. काय
कुठे गेलता?
हं?
कुठे गेलता?
गाडी करायची माझी मग.
कुणाची?
काय सुका पाटील करा चाललाय काय? कुठं चाललाय?
बांधाव बांधाव बांध बरोबर ते बोनी आत्ता लागा लागा लागा. तर राम राम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर Rushya म्हणजेच ऋषिकेश देशमुख. आज आपण यूट्यूबचा तिसरा ब्लॉग बनवतोय. पहिले दोन ब्लॉग बनवले, पोस्ट केले. आपलं डेडिकेशन आपण एवढं ठेवणार आहे की आपण प्रयत्न करणार आहे की डेली ब्लॉग बनवायचा. तर आज आता तिसरा दिवस आहे आणि आपण परवा दिवशीच तुम्हाला दाखवलेलं मागच्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपण आटपाडीला गेलतो रॉयल एनफिल्डच्या शो शोरूमच्या शूटिंगला, बरोबर ना, प्रमोशनला.
प्रमोशनला
तर आज परत आपण आटपाडीला चाललोय. अजून एक प्रमोशन आहे, टूलटेक हॉटेलच्या शेजारी कणगी बनवली जाते, त्याचं प्रमोशन करणार आहे आज आपण.
त्या कणगी आपण पेलेल्या त्या वारीत
अरे ते माडगं होत, कणगी म्हणजे धान्य ठेवायचं नसतं का?
माडगं होत. हा हा
तुम्हाला माहीत असेल बघा, कुणाला माहिती त्यानं कमेंट करा. धान्य ठेवायची कणगी जी असती त्याचं आपण प्रमोशन करणार आहे.
कणगी कण कळ कळ
त्याच्यासाठी अथर्वन मी चाललोय आटपाडीच्या सॉरी आटपाडीला प्रमोशनसाठी.
आटपाडीच्या प्रमोशन.
तर आता सांगायचा मुद्दा एवढा, इंस्टाग्रामवर आता अथर्व बी चांगला फेमस व्हायला लागलाय. माझं तर तुम्हाला माहितीच आहे, माझे पासष्ट पॉईंट सात हजार फॉलोअर म्हणजे पासष्ट हजार सातशे फॉलोअर पूर्ण झाले ते. अथर्व चार अथर्व चार हजार होतील लवकरच. आणि सांगायचा मुद्दा एवढाच, सांगायचं तात्पर्य एवढंच <laughs> सांगायचं तात्पर्य एवढंच की अथर्व बी चांगले व्हिडिओ बनवतोय.
तर सांगायचं मुळे
अथर्व सांग रे जरा, तुझा व्हिडिओ कसं बनवतो आणि का तुला एवढ्या चांगले व्ह्यूज येते ते?
काय नाही, आपली डेली लाईफ आहे, कॉलेज लाईफ म्हणा की आपण दिव म्हणजे दैनंदिन जीवनात काय करतो जे सुचल ते टाकत राहायचं.
हा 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 हा
म्हणजे जेवढं <clears throat> reality असते ना त्या व्हिडिओत किंवा काय बाबा हे रिलेट करणार तेवढं माणसाला आवडत जातं.
हा रिलेट करणार लोक. बर, म्हणजे अथर्वच अथर्वचा कंटेंट बघा एकदा तुम्ही इंस्टावर जाऊन. काय करतोय माहिती आहे का, एक बारीक असतं वीस दहा वीस सेकंदाचा इथले कंटेंट करतो, पण डायरेक्ट व्हिडिओ मिलियन मध्ये जाते. दर दर पाच सहा व्हिडिओ एक मिलियनला जातोय. कारण काय करतोय तो माहिती आहे का, आपल्या आयुष्यात कसं एक चेष्टा किंवा साधं साधं जी सीन होती ती तो ह्यो लक्षात आणतो आणि त्याच्यावर कंटेंट बनवून टाकतो. ही व्हिडिओ एवढा महत्वाचा का आहे ती तुम्हाला सांगतो. ह्यात तुम्हाला काय सांगितलं आम्ही की जी व्हिडिओ बनवता ती डेली लाईफशी संबंधित टाका, म्हणजे तुम्हाला व्ह्यूज येतील. आम्ही आज व्ह्यूज का कमवून बसलोय, आम्ही डेली लाईफ म्हणजे मी आता डेली लाईफचं ब्लॉग जे टाकतो ते माझ्या नॅचरल वे मध्ये टाकतो. नाहीतर मी जर शुद्ध बोलत बसलो असतो तुम्ही मला असं वर टाकलं असतं, <laughs> स्वाईप केलं असतं, असं नव्हतं,
कशावर टाकायला
स्वाईप केलं असतं, स्क्रोल केलं असतं. त्यामुळे बघत राहा असले व्हिडिओ महत्व महत्व. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगतो की मी माझं पासष्ट हजार फॉलोअर पूर्ण कसं केलं आणि काय एवढी मी म्हणजे आता तसं मी दोन वर्ष झालं मेहनत करतोय, पण काय असतं माहिती आहे का, काय लोकांना शून्यापासून सुरुवात करताना जर काही गोष्टी कळाल्या तर तुमचं बी फॉलोअर लवकर पूर्ण होऊ शकते. त्यासाठी माझा व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला मी तुम्हाला पुढे जर्नी सांगत राहणार आहे माझी. आणि अथर्व अथर्व पण आतनमधनं आपल्या व्हिडिओत असतोय, तो पण सांगत राहील काय काय फायदे, सॉरी काय काय टिप्स बिप्स काय करायचे असते त्या <laughs> टिप्स अँड ट्रिक्स.
Tips and tricks.
तर आता मुद्दा एवढाच की आपण आता चाललोय, सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण अख्या बनसोड नाही, आपण आपण चाललोय ह्याला कुणाला, आटपाडीला.
सांगायचा मुद्दा एवढाच आहे. आक्या आक्याचा दव ओढूचा बिस्किट.
<laughs> हा आपण आटपाडीला चाललोय शूटिंग कराय. तर आता पुढचं पुढं बघू.
पुढं बघ. आली दिवाळी.
तर आमच्या इथं तुम्हाला लय म्हशी आणि मेंढर सारखे दिसणार, कारण आमचा एरिया आहे माण तालुका. तर मित्रांनो आता आपण आटपाडीत पोचलोय. हे बघा, हे बोर्ड बघा, आपली आटपाडी. तर आपल्या आटपाडीत आत्ता आपण आपण पोचलोय.
सोनाली सूर्यवंशी.
आपल्या आटपाडीत आपण आत्ता पोचलोय. आता इथं माणदेशी ब्लॉगर बी येईल, ते आल्यानंतर कणगीचं प्रमोशन आहे, त्या प्रमोशनला आपण जाणार आहे. आता तो येईपर्यंत इथं नाश्ता करून घेऊ. तर आता नाश्ता कुठं करतोय ते दाखवत चला
हॉटेल
आटपाडीच्या.
आटपाडी.
तर आता आपण आलोय नाश्त्याला कैलास कैलास भवन, भवन का भुवन, भुवन. तर आटपाडीच्या कैलास भुवनला आपण आलोय नाश्त्याला. आपण मागवले शेव मटकी, आत्र्यानं मागवले ते पोहे. आत्र्या नाश्ता कर,
हो कटे हो, मस्त आहे कैलास भवन.
मस्त नाश्ता कर म्हणलं, कसाय नाही इच्छा. मस्त कांद्यात लिंबू पिळले,
कांद्यातले मग पिळलं
कांद्यात लिंबू पिळून
चिपाळू.
मिसळ खातो गिळून. माणदेशी ब्लॉगर आलाय, आपले विशाल सर पण भेटले ते. आता इथून चाललोय आपण टुलटेकला कणगीचं प्रमोशन करायला. तर चला पुढचं पुढं बघू.
तर आपण डेली ब्लॉग द्यायला काय म्हणणार, तुझं काम एकच आहे, तू तर जातोय व्हिडिओ करतो, येतो दुसरं काय करतो.
तर आता आपण आलोय, हे आपल्या ह्याचं नाव काय, टुलटेक
उलटे कणगी.
टुलटेक कणगीचं जे मॅन्युफॅक्चर होतं ते आपल्या आटपाडीमध्ये होतं आणि त्याच्या आज व्हिडिओसाठी आज आपण आलोय. तर इथं गळवेंच्या फॅक्टरीमध्ये आलोय आपण आणि तिथं आपण त्यांचा व्हिडिओ करणार आहे.
दाखवत नाही ना, चालाय नाही मशीन बिशीन कुठं काय
तुम्हाला दाखवत राहील मी इथून पुढं, तोपर्यंत त्यांचा व्हिडिओ बनवून घेतो, तुम्ही बघत राहा.
चालाय एक तो मग लावली.
दहाची एक, सातची एक, पाचची एक.
वाळा अशा कांठीचा म्हणजे काय?
एका पिक्चर मध्ये डायलॉग आहे.
वाळा जाशा कंठीचा.
वाळा जाशा कांठीचा म्हणजे काय माहित नाही.
वाळ बिळ काय तर कानाचं काय तर.
आणखी चार दिवशी
सांगू का? हा नकाशा.
कुठल्या
चिंटू पिक्चर बघितला का नाही चिंटू? त्या ते सोन होडकर असते ते. ते म्हणतो वाळा
त्या कुठला आहे म्हणला तुम्ही? बाजरीचा म्हसवड, फलटण, फलटण, दहिवडी, इकडे आपला हायवे नाही का मायने मायणीचा, तिथनं असा जो पट्टा आहे माळशेजचा पट्टा थोडा, तिथनं आपला आटपाडी आणि खाली जत
तर आता पॉईंट आणि स्क्रिप्ट काढायचं चालू आहे, त्या पॉईंटनुसार आपण व्हिडिओ बनवणार आहे. शुभम
ओके ओके ठीक आहे,
चालतंय, ऐक की. काय करू आता तुला अं, दोन दोन पार्ट करू, मी दोन दोन शूट घेतो, परत तुझं करू, जेणेकरून काय होईल फास्ट होईल.
चालतंय. मग तुझं दोन्ही.
मी ब्लॉगर कसे आहे माहिती आहे का, आम्हाला आम्ही डेली लाईफ दाखव.
मी आलो, उठलो, भांग पाडला, असला ऐकायला काय म्हणते बरं का, सुका पाटील फलटणच होतं ना?
हा त्या इथे सर
कोण म्हणते का ते गाव, कोण म्हणते फलटण.
नाही
सुका पाटील कुठला का असेना, हाच बाजरी होता ही लय महत्वाचं.
हा ती सगळ्याला क्लिअर सांगा कसा हवा माणसाने सुका पाटला व्हिडिओ केलं, पस्तीस भाकरी खात होता, बांध सगळ्याला माहित झाले, अख्ख्या गावाला माहित झाले. पण कुठली भाकरी खात होता, भाकरी केवढी होती, म्हणजे मोठी होती, बारकी होती, पातळ किती होती का, का कर्नाटकातल्या भाकऱ्या खात होता सुका पाटील, सांगा बरं.
आता ते राजस्थानी फुलका असते तेवढ्या मी भाकर
तसल्या भाकऱ्या केल्या मग काय ही ही माणसं बी खातील तेवढ्या.
मग
मग तसं नाही, ती भाकरी कुठली होती, बाजरी जी होती, ही लोकांना कळलं पाहिजे ना, या माध्यमात कळ. व्हिडिओला स्टेटमेंट आहे, सुका पाटील बाजरीच्या भाकऱ्या मोठ्या पस्तीस जाड खात होता.
हा हा
तुम्ही दुसरं ज्वारी खात असेल, परत त्याला पिता त्रास होत असेल, मुळव्याध झाला असेल, असलं काय तुम्ही त्याचा अभ्यास करू नका. भाकरी खात होता ती बाजरी होत्या एवढ्या फिक्स.
पाटील सुका पडतोय बुका, घेऊ पुढचं चला. तर मित्रांनो आता कणगीचं प्रमोशन बऱ्यापैकी झालेलं आहे, शूटिंग झालेलं आहे. आपण जेवाय चाललोय आता टोलटेक हॉटेलमध्ये. तर शुभम, अथर्व आणि आम्ही चाललोय टोलटेक हॉटेलला जेवायला. तर चला टोलटेक हॉटेलला जेवण काय काय बघून जेवण करू.
आपण सांगली विरुद्ध सातारा व्हिडिओ केला. हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, लोकांनी त्यात कमेंटमध्ये बघ जरा, म्हणजे सांगलीबद्दल काय आहे ही बी दाखव सांगितलं. आणि आमचा सातारा आम्हाला अभिमान आहे, लोकांना अभिमान आहे. आता फौजी लोकांचं हे ते टाकलं मी बघितलं, लोकांना अभि अभिमान बी आहे. म्हणजे ह्यात असं भांडणं उत्पन्न होते तर असं नाही, लोकांना आपल्या जिल्ह्याप्रती प्रेम बी त्यातनं उफाळून येते ना.
हा
जरा ब्रेक घेऊया, इथं थाळी आल्या सकाळपासून
बरं, आता जेवण आलंय. मी मी काय म्हणतोय, त्यानं जसं सांगितलंय त्या पद्धतीनं आपण सेकंड पार्ट काढणार आहे. सेकंड पार्टमध्ये आपण जे काही गोष्टी राहिल्या होत्या सातारा आणि सांगलीच्या त्या कव्हर करणार आहे आणि त्या त्यामध्ये दाखवून सगळ्यात मोठा सस्पेन्स आपण त्यात देणार आहे
आपण काय करा, जेवढं खायचं तेवढं तेवढं घेऊया.
नाही नाही, लय वर वाया झाला पेक्षा
तुम्हाला. आता आपलं जेवण आलंय, अथर्व आणि शुभम लय भुकाजली ती.
नाही नाही, तुम्ही
जेवणाला सुरुवात करू. मी व्हेज मागवलंय, त्यामुळे माझं व्हेज येईपर्यंत आपण थांबू. म्हणजे बिल देऊ नको. तर हॉटेलमध्ये जेवण झालंय, फुलटेक हॉटेलमध्ये. तिथून आता आपण चाललोय एका रानात, कारण तिथं आपल्याला व्हिडिओचा स्टार्ट शूट करायचा आहे. आणि तिथून शूट केल्यानंतर आपण जाणार आहे म्हसवडला. मग म्हसवडमध्ये जे काय आपण करणार आहे ते आपण पुढचं पुढं बघू.
पण काय
अरे माण तालुक्यात आता फलटण म्हणजे माण तालुका त्रेपन्न झाला.
काय सांगू?
हो, एम एस त्रेपन्न.
आता चाललंय मशीन हुडकाय बाजरीची मशीन, म्हणजे चिल चिलके चिलके नाही चाललं हुडकाय. बाजरीचं एक मशीन आहे, ते प्रमोशनच्या साठी शूट घ्यायचं त्याचं. जलक्या जलकाय चाललंय सकाळी.
तर आता आपण आलोय रामनगरला, करगणीच्या अलीकडं आहे. तिथे बाजऱ्या काढायचं जे मशीन आहे त्या मशीनीजवळ आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. त्यातनं बाजरी काढताना दाखवताना तिथे एक व्हिडिओ बनवू आणि त्याच्यानंतर ते आपला मी जो मेन व्हिडिओ आहे ते त्याच्यात टाकू.
कष्ट कष्ट.
के एस टी हे ज्वारी जी काढायची चालू आहे त्याला काय म्हणतात? हे सॉरी बाजरी, बाजरी जी काढायची चालू आहे त्याला म्हणतात काय? प्रोसेसला काय म्हणते? <laughs> प्रक्रिया, ती जी प्रक्रिया चालू असते त्याला काय म्हणतात?
त्यालाच म्हणते, मशीनच म्हणते.
हा हो, तसं नाही हो. काकूंना विचारतोय बाजरी काढायच्या प्रोसेसला काय म्हणतात, काकू म्हणते त्या मशीन म्हणते ती. हा
तुझा बा जरी आला तरी तुझ्या बाला ते हिरीतलं पाणी निघायचं नाही असं म्हणायचं.
हा बुकीत बुकीत पाणी हलवत होता, एका हातानं बुकीत पाणी हलवत होतं हिरीचं.
ओरिजिनल बोलत तर ती. हा, पाणी एका हिरीला हलवत होता. परत फिरत
तर आता आपण डाळिंबातनं निघालोय बाजरी बघाय. आयुष्य बघा कसं आहे, डाळिंबातनं बाजरीकडे चाललोय आणि तिथनं तुम्हाला व्हिडिओ कर कणगीचा दाखवणार आहे.
होय ना?
तर आपल्याला मशीन गावली, आता मशीनी पुढे आपण व्हिडिओ बनवू.
ए बरं, इकडे घेऊया ना, तिथनं घेऊया म्हणतोय मी. मशीनीचा आवाज म्हणजे कमी येईल ना. आता माणसाने सांगायला पाहिजे आपण काय करायला लागले.
तर मित्रांनो डाळिंबाच्या शेतात आहे, कसलं खतरनाक डाळिंब आली ती बघा. हे बघा, असं वाटतंय तोडून न्यावं, पण इथली माणसं आम्हाला तोडतेली, त्यामुळे डेअरिंग करत नाही.
मस्त आहे
ह्या झाडाला तर एक नंबर डाळिंब आहे ती बघ की यात्रे.
हे बघ की.
आई शपथ,
आता आम्ही आलेलो आहे.
वारीत काय ह्या शेतात वेगळ्या कारणानं जात होतो, <laughs> आज वेगळ्या कारणानं आलोय.
कारण वेगळंच होत.
हा.
तर आता आपण चाललोय म्हसवडला, वाटत थांबलोय लेमन टी प्यायला. सकाळपासून ह्या हॉटेलला तीन वेळा आलोय, तीन वेळेस लेमन टी प्यायलाय.
मोबाईल घेतला ना त्यामुळे.
एवढा भारी लेमन टी मिळतो इथं.
वातावरण एवढं भारी झालंय ना, तुम्ही घरात बसा, तुम्ही बाहेर निघू नका. तर आमच्या कॉलेज मधला एक सांगतो किस्सा घडलेला खरा. विषय काय झालता, ऍडमिशन झालं, आम्हाला माहितच नाही की बाबा लॉ फील्ड मध्ये किती वर्षापर्यंतची मर्यादा आहे ऍडमिशनला, मर्यादा वर्षाची रे.
इमारत. हा, मर्यादा. हम्म.
मग झालं की ऍडमिशन झालं लॉ फर्स्ट इयर दोन हजार बावीस ला आमचं ऍडमिशन वगैरे झालं आणि कॉलेजला गेलो की आपलं पहिले एक आठ दिवस गेलो रेग्युलर आपलं, आम्हाला रोज विचारायची हा विचारायची इंट्रोडक्शन सांगा, सेल्फ इंट्रोडक्शन.
हम्म. हम्म. हम्म.
मग एकदा शिक्षक आला नव्हतो वर्गात, आणि एक शूटर आला दादावरी म्हणत होता आणि त्यानं बॅग बिग अडकवलेली, प्रॉपर शिक्षक टाईप आला ना, तो वर्गात आला ना, अख्खा वर्ग उठला, गुड मॉर्निंग सर म्हणला, अख्खा वर्ग उठला आणि ते शेमना आलं, तो आला मागा जाऊन बसला, म्हणला मी मी पण विद्यार्थी.
हम्म. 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 हा. हा. हम्म. हा.
बाबा आम्ही अर्धा तास हसत होतो माहितीये का.
पुढे घे इथं. मेंढरं दिसू दे.
कसं वाटलं आता?
कशाच आम्ही आलोय आता म्हसवडला चाललोय. इथनं म्हसवडला जाऊन आता डायरेक्ट आज व्हिडिओ एडिट करत बसायचंय. आज पण प्रमोशन आहे ती, ए सॉरी मिरवणूक आहे त्या, तर आपल्याला व्हिडिओ प्रमोट प्रमोशनचं एडिट करून द्यायची ती. पुढचं पुढं बघू.
थोडा बाबा.
तर आता आपण घरी आलोय. घरी आल्यानंतर एक थोडी झोप काढली. झोप काढल्यानंतर आता आपण जाणार आहे गावात. गावात जाऊन जरा बाळासाहेबांची गाठ वगैरे घेऊ, बाळासाहेबांना भेटू. तिथं जाऊन मस्तपैकी भेळ चहा काय तर खाऊ आणि माघारी येऊ. चला मग. हा पोरगी बघायला गेलताय रात्री?
नाही.
कर बोल कर बोल, सांग की काय दिलं सांग.
सांग की गब्या.
घरी घरी गेल्यावर काय दिलं पोरीला?
दाल सरायस.
दालचा राईस खाल्ला.
पोहे देतेत ना, पोहेन चहा द्यायचा असतो म्हणावं त्यांना पोरगी बघायला आल्यावर.
पोह्यात दालचा राईस दिला.
खरं सांग काय खाल्लं, काय खाल्लं?
सांग की गब्या.
काय लागा का बे, काय झालं? पसंत आहे का?
पोहे पोहे हा पोहे आणि चहा आणि शिरा.
पोहे खाल्लं ना, पसंत आहे पोरगी? एवढं हा, ढगेच्यात गेलता का चरणच्यात?
हा.
अरे पसंत आहे पोरगी?
नाही.
नाही कॅन्सल मग.
नाही, पसंत नाही, पसंत नाही.
तर आता आलोय माऊली हॉटेलला. इथं आपण बसून जरा आता गप्पा हाणत बसू या दोघांवर.
पप्पा.
पप्पा नाही रे, गप्पा.
गप्पा.
तू कितवीला आहे?
अरे नीट बोल इकडे इकडे घे.
पहिली.
आणि तू रे?
इथं उभा राहून बोला, इथं उभा राहून व्यवस्थित बोला.
दुसरी. पहिली दुसरी.
चालू, नीट बोल.
मंगेश दादा या इकडे ब्लॉग मध्ये दिसा. हळूहळू.
पुरुषाला ब्लॉक केला ना आमच्या पोरांचं म्हणाले हा.
हा बोला.
आता
आत्ता लगा लगा लगा.
तर आता ही ह्याला पोरगी बघायला गेलती, हे शिरा खाऊन आलाय तिथनं. आणि तुला पसंत केल्यावर काय करायचं त्यांनी? लगीन, डायरेक्ट लगीन. बघा बारकी पोरं पोरी बघायला चालली ती. आम्ही अजून माऊलीलाच आहे.
आज आम्ही गेलतो आरतीला.
कुठं?
काल आम्ही नव्हतो, मंडळाला गेलो.
हा हा हा
म्हणतोय तसा गाडीत.
मन गाबे मन चालू आहे.
हे उचलून
बापू वर बाप होतोय आता तू.
महाबळेश्वर आले ते.
काल ह्यो पोरगी बघायला गेलता, आज स्वतःच पोरगी चहा घेऊन आलाय.
थांब ना जरा.
पोळी कुठं आहे?
अरे ये इकडे बाळा, येडच आहे का नाही?